नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
भर वस्तीत बिबट्याच्या हल्ल्यात वडनेर दुमाला येथील आयुष किरण भगत या चार वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी आयुषची अंत्यविधी काढताना त्याच्या लहान बहिणीने त्याला राखी बांधण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर संपूर्ण शहरात या घटनेने हळहळ व्यक्त केली गेली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार बिबट्याला पकडण्याची मागणी केली गेली, परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा लावण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस पावले उचललेली नाही. त्यामुळे अजून किती बळी जाणार असा सवाल उपस्थित होतोय. वडनेर दुमाला ते वन विभाग कार्यालयाजवळ आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता धडक मोर्चा काढण्यात आला. देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, दाढेगाव व पाथर्डी पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी एकत्र येत भर पावसात वन विभाग कार्यालयावर हा मोर्चा काढलाय. आयुष या बाळाच्या आठवणी कधी संपणार नाही, पण या बाळाच्या परिवाराला न्याय कधी मिळेल, हा बिबट्या कधी जेरबंद होईल असा सवाल वन विभाग अधिकाऱ्यांना यावेळी विचारण्यात आलाय. गावाच्या व परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांच्या सुरक्षतेसाठी वन विभागाने ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अजून कोणाचा बळी पडणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आवश्यक ती यंत्रणा उभी करून बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी यावेळी केली.
वृत्तसंकलन विभाग, S Marathi news, Nashik. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.